आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाजप सरकार केवळ महाराष्ट्रातच हिंदीची सक्ती का करते, गुजरातेत ती का करत नाही, असा सवाल उपस्थित करत महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर यांच्या वतीनं शासनातर्फे काढण्यात आलेल्या हिंदी सक्तीच्या अध्यादेश निदर्शन करत जाळण्यात आला. केवळ परप्रांतीयांच्या मतावर डोळा ठेवून भाजप सरकार हे षडयंत्र करत आहे, असा आरोप देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला. जर सरकारनं महाराष्ट्रात हिंदी सक्ती करण्याचं षडयंत्र केलं तर सरकारला जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा यावेळी मनसैनिकांकडून देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शिक्षक सेना राज्य सरचिटणीस जयवंत हक्के, राज्य उपाध्यक्ष संतोष कुमार घुडके यांच्यासह महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
आज प्राथमिक शाळेच्या शाळामध्ये जे हिंदीला पहिली ते पाचवीसाठी शासनाने जी आर काढला होता की हिंदी भाषा अनिवार्य आहे, तर त्या जी आरचा आज आम्ही इथं होळी केलेली आहे. अजून सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठलेही हिंदी पुस्तक आलेले नाही आहेत. मी शासनाला असा पूर्ण गंभीर असे हे करतो येतो, आव्हान देतो की जर सोलापूर जिल्ह्यामध्ये हिंदी पुस्तक आले, आज आम्ही शासनाचा जी आर जाळलेला आहे, तर आमच्याकडनं पुस्तकं जाळण्याचा गुन्हा हे करू देऊ नये, एवढे मी शासनाला आज सांगतो.
इंगळे साहेब, इंगळे साहेब या. सरकार जरा. हा, एक एक मिनिट, एक मिनिट. सगळे ते माईक साध्या स्टाईलने बोला. तिथं लोक सगळे.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे महाराष्ट्रद्रोही आहेत, कारण न्यू एन ई पीच्या नावाखाली हिंदी सक्ती करण्याचा जो केंद्र सरकारने एक आदेश काढला, ज्या केंद्र सरकारने आदेश काढला त्याच्या त्याचे पंतप्रधान गुजरातचे आहेत, गृहमंत्री गुजरातचे आहेत, त्यांच्या राज्यामध्ये हिंदीचा विषय नाही आहे, तिथं सर एन ई पी लागू नये, परंतु जाणून बुजून महाराष्ट्रामध्ये हा कायदा या सरकारने लावलेला आहे, फडणवीस सरकारने. मला एवढंच या अनुषंगाने सांगायचं आहे या सरकारला की आपण महाराष्ट्राचं मराठी माणसाचं सरकार म्हणता, महाराष्ट्राचं वर प्रेम करणारं सरकार म्हणता, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मराठी भाषेसाठी, जी भाषा संस्कृती टिकवण्यासाठी मुघलांसंकट, ज्यावेळी मुघलांचं आक्रमण या महाराष्ट्रावर होतं, त्यांची फारसी किंवा अरबी भाषासुद्धा त्यांनी इथं उभी राहू दिली नाही. मराठी संस्कृती, मराठी भाषा टिकवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. ती भाषा तुम्ही त्या भाषेचा का भाषेवर वळवंटा फिरवण्यासाठी जाणून बुजून हिंदीची सक्ती करत आहात. आज जी तुम्ही जी आर काढलात. या जी आरमध्ये सांगितलं की हिंदी ही सर्वसाधारण केली, अनिव अनिवार्य नाही. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की आपण हिंदीचा पुरस्कार करता आणि मराठीचा तिरस्कार का, का करता? कारण जे ह्या हे महाराष्ट्र जे राज्य आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, ज्या छत्रपतींनी मराठीसाठी गमीनी कवा केलेला आहे. परंतु या राज्यातलं सरकार पेशवाईचा पुरस्कार करत आहे आणि पेशवाई या राज्यामध्ये आल्यापासून महाराष्ट्राच्या संस्कृतीचा विनाश चालला आहे. मी आज या अनुषंगाने सांगतो, ज्याप्रमाणे दक्षिणेमध्ये हिंदीला तामिळनाडूचं उदाहरण घ्या, आज ते सुप्रीम कोर्टात आहे, तिथं विषय नाही. दक्षिण भारतामध्ये सुद्धा विषय नाही. उत्तर भारतामध्ये तुम्ही बिहार घ्या, मध्य प्रदेश घ्या, उत्तर प्रदेश घ्या, या भागामध्ये हिंदीचा विषय नाही आहे. तुम्ही तिथं अनिवार्य केलं नाही आहे. परंतु जाणून बुजून महाराष्ट्रामध्ये ही जर हिंदी सक्ती जर तुम्ही लागू केली, कारण आतापर्यंत आपले पाचवी ते स पाचवीच्या पुढे हिंदीची अनिवार्य आहे, परंतु तुम्ही जे पहिलीपासून जे करायला चालू केलं यात तुमचं षडयंत्र दिसायला लागलं आहे. आणि असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी खपून घेणार नाही. यदा कदाचित यदा कदाचित आपण जाणून बुजून नुसता जर तिसरा पाय जर काढत असाल, हिंदी अनिवार्य आहे, तिसरी भाषा ही भाषा जर म्हणून जर नाटक करत असाल, तर हिंदी जर इथं पुस्तकं जर या सोलापूर जिल्ह्यामध्ये आले तर आम्ही तुम्हाला एक वेळा सांगतो की ज्या ज्या शाळेमध्ये हिंदीचा सक्ती केली जाईल त्या शाळेतल्या मुख्याध्यापका मुख्याध्यापकाला सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आम्हाला हात जोडून उद्या निवेदन द्यायला. उद्या आम्ही हात जोडून निवेदन देणार आहे, कारण आम्ही मुख्यमंत्र्याला पत्र दिलेलं आहे, शिक्षण मंत्र्याला पत्र दिलेलं आहे, आज राजसाहेबांनी मुख्य मुख्याध्यापकाला सुद्धा सांगितलेलं आहे. आमचं दोन वेळा हात जोडून झालेलं आहे. मी येथील सर्व मुख्याध्यापकाला माझी विनंती आहे की आपण या महाराष्ट्राच्या मातीची, महाराष्ट्राच्या संस्कृतीची, महाराष्ट्राच्या भाषेचा विचार करा. कारण या केंद्र सरकार नॅशनलिस्ट पार्टी या राज्यातील प्रादेशिक पक्षाला संपवण्यासाठी त्यांचा अजेंडा या राज्य
या देशाची भाषावर प्रांतरचना झालेली असताना आणि या भाषेच्या प्रांतरचना झाली असताना महाराष्ट्रात मराठी ही कायम इथं अनिवार्य पाहिजे. पण या मतांच्या राजकारणासाठी, या गुजरात्यांसाठी, या परप्रांतीयांसाठी, या भैयांसाठी हे जे भाजपाने राजकारण केलेलं आहे निवडणुकीच्या अगोदर, त्यांना निवडणुकीत मतदानाचा यांचा फक्त डोळा आहे, मतदानावर डोळा आहे. मतदानाच्या म- तिथं नवीन नवीन मतदार अ, निर्माण करण्यासाठी हे जे हिंदीचं राजकारण हे चालू केलेलं आहे ते महाराष्ट्र त्यांना अजिबात इथं हाणून पाडणार आहे. आणि जे जे इथं महाराष्ट्रातले हिंदी भाषिक आहेत, ज्यांच्यासाठी यांनी राजकारण केलेलं आहे, त्या लोकांना सुद्धा आम्ही आमचा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी महाराष्ट्र सेनेकडून सांगतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.